नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण टॉप तीन गूढ मंदिरांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांची रहस्य अद्यापही सुटलेली नाहीत. नंबर एक, पद्मनाभ स्वामी मंदिर, केरळ. भारतातलं सर्वात श्रीमंत मंदिर, पण त्याहून जास्त ते गूढतेसाठी प्रसिद्ध आहे. इथल्या गुप्त तिजोऱ्यांमध्ये कोट्यावधीचं सोनं, हिरे आणि प्राचीन वस्त्र सापडली आहेत. असं म्हटलं जातं की ही तिजोरी एका विशेष मंत्रशक्तीने सील केली आहे आणि ती उघडल्यास भयंकर आपत्ती ओढवू शकते. अनेकांनी प्रयत्न केले, पण आजही ती तिजोरी उघडली गेलेली नाही. नंबर दोन, कैलास मंदिर, एलोरा, महाराष्ट्र. संपूर्ण मंदिर एकाच मोठ्या दगडात कोरलेलं आहे, ज्यासाठी कोणतीही आधुनिक साधने नव्हती. अजूनही वैज्ञानिकांना हे समजलं नाही की त्या काळात इतक्या प्रगत तंत्रज्ञानाविना हे कसं शक्य झालं. संपूर्ण मंदिरावर अद्वितीय कोरीव काम आहे, जे आजच्या आधुनिक तंत्रज्ञानानेही कठीण आहे. नंबर तीन, कामाख्या देवी मंदिर, आसाम. हे मंदिर गूढतेने भरलेलं आहे, कारण येथे देवीच्या प्रसिद्ध रहस्यमय रक्तस्राव उत्सव साजरा केला जातो. विशेष म्हणजे दरवर्षी एका विशिष्ट काळात मंदिराच्या गाभाऱ्यातील भूमीला लालसर रंग चढतो.